Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
पेण येथील खुनाच्या गुन्हयाचा स्थानिक गुन्हे शाखा रायगड यांनी 3 दिवसात लावला छडा, सहा आरोपितांना केले जेरबंद. दिनांक 22 मे 2024 रोजी पेण पोलीस ठाणे हद्दीत मौजे अंबिवली फाटा, तालुका पेण, मुंबई गोवा हायवेलगतच्या नवीन साई सहारा हॉटेलपासून पनवेल बाजूकडे 500 मीटर अंतरावर गोवा लेंथच्या खड्ड्यात एका इसमाचा गोणपाटात बांधलेला व दुर्गंधी सुटलेला अनोळखी मृतदेह आढळून आला होता. सदरबाबत पेण पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 164/2024, भारतीय दंडविधी कलम 302, 201 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, स्थानिक गुन्हे शाखा यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे, पोलीस उपनिरीक्षक विकास चव्हाण व अंमलदार यांनी सदर घटनास्थळी भेट दिली व सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड अलिबाग यांनी समांतर तपास सुरू केला. प्रथम गुन्ह्यातील मयताची ओळख पटविणे व आरोपीचा शोध घेणे हे महत्त्वाचे आव्हान पोलिसांसमोर होते. सदर गुन्ह्याचा तपास करण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे, पोलीस उपनिरीक्षक विकास चव्हाण व 16 अंमलदार यांचे चार तपास पथक तयार करण्यात आले व गुन्ह्याचा तपास सुरू केला. सदर पथकांनी गेले 3 दिवस विश्रांती न घेता अहोरात्र तपास केला व आपापले तपासाचे कौशल्य पणाला लावून त्यानुसार गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक साधनांचा वापर करून गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेतला. तांत्रिक तपासामध्ये आरोपित नामे अनुज भालचंद्र मोरे, राहणार आझादनगर, माटुंगा वेस्ट, मुंबई निष्पन्न झाला. त्यानंतर माननीय वरिष्ठांची परवानगीने एक पथक सदर ठिकाणी जाऊन सदर आरोपितास ताब्यात घेण्यात आले. सदर पथकाने सदर आरोपीकडे सखोल चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा कबूल केला व त्याने सदर गुन्ह्यातील त्याच्या साथीदारांची नावेही सांगितली. त्यानुसार दुसऱ्या पथकाने आरोपित नामे एक मनोज विष्णू गांगुर्डे, दुसरा गणेश नारायण देशमुख, तिसरा आरोपी कानिफनाथ सुरेश म्हात्रे, चौथा सुमित केशव चैरे यांना पनवेल परिसरातून तात्काळ ताब्यात घेतले. त्यानंतर सदर गुन्ह्यात एक महिला आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार एक पथकाने महिला अंमलदारासह जाऊन रसायनी परिसरातून ताब्यात घेतले. एकूण सहा आरोपितांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा कबूल केला. सदर चौकशीमध्ये असे निष्पन्न झाले आहे की सदर गुन्ह्यातील मयत अभिषेक, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, हा हॉटेल पंजाबी पॅलेट पनवेल या ठिकाणी काही दिवस कामाला होता. सदर ठिकाणी सदर गुन्ह्यातील महिला आरोपी ही देखील सफाईचे काम करीत होती. सदर मयत हा महिला आरोपीस त्रास देत होता, तसेच तिचे मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत होता. त्यानंतर तो काम सोडून निघून गेला होता. तो दिनांक 17 मे 2024 रोजी केलेल्या कामाचा पगार घेण्यासाठी सदर हॉटेलवर आलेला होता. त्यावेळी त्याने महिला आरोपिताचा मोबाईल चोरी करून घेऊन गेलेला होता.
सदर गुन्ह्यातील ताब्यात घेतलेला आरोपी सदर हॉटेलमध्ये काम करणारे मॅनेजर, वेटर व स्वयंपाकी आहेत. सदर प्रकार महिला आरोपीने मयताने तिच्याबरोबर केलेले वर्तन व चोरलेल्या मोबाईलबाबत माहिती दिली. त्यावरून मॅनेजर आरोपित नामे मनोज गांगुर्डे यांनी मयतास संपर्क साधून दिनांक 19 मे 2024 रोजी 10 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास बोलावून घेतले. मयत त्या ठिकाणी आला असता त्यांनी त्यास हॉटेलमध्ये बसवून त्या सदर महिलेस का त्रास दिला व तिचा मोबाईल का चोरी केला याबाबत विचारणा करून त्या सर्व आरोपित यांनी संगनमत करून सर्वांनी लाथाबुक्क्यांनी त्याला खाली पाडून छातीवर, पोटावर मारले. त्यानंतर तो जागीच मयत झाला. मयत झाल्यानंतर आरोपितांनी मयतास हॉटेलच्या फ्रीजमध्ये कोंबून बसविले व एक भाड्याचा टेम्पो बोलावून सदर मयत बसविलेला फ्रीज टेम्पोमध्ये घालून ग्रीन पार्क धाब्यावर आणून ठेवला. त्यानंतर रात्र झाल्यानंतर मयतास गोणी बांधण्यासाठी पनवेल येथून आरोपित नामे अनुज चंद्रशेखर मोरे व पाहिजे आरोपी राज, पूर्ण नाव माहीत नाही, यांनी बिग साडी बाजार पनवेल या ठिकाणावरून गोणी खरेदी केली व त्यानंतर फ्रीजमधून मयतास बाहेर काढून त्या गोणीत भरून आरोपी नामे अनुज चंद्रशेखर मोरे व राज, पूर्ण नाव माहीत नाही, यांनी गोणीत बांधलेला मृतदेह स्कूटीवरून नेऊन वर नमूद ठिकाणी रस्त्याच्या कडेला फेकून दिला व सर्व आरोपी पसार झाले. त्यांना आज रोजी अटक केली आहे. सदरची कामगिरी माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक रायगड, माननीय श्री अतुल झेंडे, अपर पोलीस अधीक्षक रायगड यांच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेब खाडे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे, पोलीस उपनिरीक्षक विकास चव्हाण, सहाय्यक फौजदार दीपक मोरे, प्रसाद पाटील, पोलीस हवालदार संदीप पाटील, सुधीर मोरे, अमोल हंबीर, प्रतीक सावंत, जितेंद्र चव्हाण, राकेश म्हात्रे, रुपेश निगडे, पोलीस शिपाई ईश्वर लांबोटे, स्वामी गावंड, अक्षय जगताप, अक्षय सावंत, बाबासो पिंगळे, लालासो वाघमोडे, ओंकार सोंडकर, भरत तांदळे यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पेण पोलीस ठाणे करीत आहेत. प्रतिनिधी अलिबाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.